कल्याण आणि डोंबिवली ही दोन्ही शहरं पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. खरं तर कल्याण डोंबिवली शहराचं राजकारण गेल्या अनेक दिवसांपासून राज्यामध्ये चर्चेचा विषय झालं होतं. इथली युतीची समीकरणं असतील किंवा शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यामधील मतभेद असू देत, या सर्व एकंदरीतच घडामोडींमुळे राज्यामध्ये कल्याण डोंबिवली शहर कायम अग्रस्थानी राजकीयदृष्ट्या राहिलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा डोंबिवलीतून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. याचं कारण म्हणजे एकीकडे शिंदेची शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षातील वरिष्ठ नेत्यांमध्ये युतीबाबत सकारात्मक चर्चा झालेली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिंदेचा शिवसेना हाच या जागा वाटपामध्ये मोठा भाऊ ठरलेला आहे. मात्र ही गोष्ट भाजपच्या कार्यकर्त्यांना मान्य नाही. ज्या पद्धतीने भाजपच्या कार्यकर्त्यांनी युतीला विरोध दर्शवलेला आहे, हे वातावरण एकंदरीतच भाजपासाठी चिंताजनक मानलं जातं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जवळपास शिंदेच्या शिवसेनेला 64 ते 68 जागा देण्यात आलेल्या आहे आणि 53 किंवा 54 या जागा भाजपाच्या पदरामध्ये पडू शकतात. आणि ही माहिती जी आहे ही वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली आणि राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला सुरुवात झाली. काल जर आपण रात्री बघितलं तर मोठ्या प्रमाणावर कल्याण पूर्वेच्या भाजपाच्या ज्या आमदार आहेत सुलभा गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा भाजपाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी रोष व्यक्त केला. आम्ही स्वबळावर लढू असा इशारा सुद्धा त्यांनी यावेळेला दिला. रविवारी मात्र भाजपचे अनेक कार्यकर्ते असतील, माजी नगरसेवक, पदाधिकारी, नेते यांनी थेट भाजपाचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांचं निवासस्थान गाठलं आणि त्या ठिकाणी आपापल्या ज्या भूमिका आहेत त्या मांडलेल्या आहेत. चर्चा झाल्यानंतर भाजपाचे नेते जगन्नाथ पाटील हे निवासस्थानाच्या बाहेर आले. त्यावेळी पत्रकारांनी त्यांना अनेक प्रश्न विचारले, मात्र ते त्या ठिकाणी संतापलेले दिसले आणि संतापलेल्या अवस्थेमध्येच त्यांनी पत्रकारांना कॅमेरे बंद करा अन्यथा फेकून देईल अशा प्रकारचं वाक्य त्यांनी त्या ठिकाणी वापरलं. त्यामुळे भाजपाचे नेते इतके का संतापले असा सुद्धा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यासोबतच अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी असतील त्यांच्यासुद्धा अशाच भावना होत्या की युती होऊ नये, कारण युतीच्या चर्चांमुळे किंवा जर युती झाली तर कार्यकर्त्यांवर अन्याय होईल. आम्ही सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून निवडणुकीची तयारी करतो आहे आणि स्वबळावर सुद्धा आम्ही या ठिकाणी लढू आणि ही जर युती अशीच राहिली तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचं काम करणार नाही असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सर्व गोष्टींमध्ये लक्ष घालावं अशी सुद्धा कार्यकर्त्यांची मागणी आहे. अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी हे Ravindra Chavan यांच्या निवासस्थानी जात होते आणि चर्चेनंतर बाहेर पडत होते. मात्र बाहेर पडल्यावर अनेक माजी नगरसेवक असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, इतरांचे जे चेहरे आहेत ते त्या ठिकाणी पडलेले दिसले. त्यामुळे आतमध्ये नेमकी काय चर्चा झाली किंवा वरिष्ठांकडून काय सूचना देण्यात आलेल्या याबाबत अधिकृत माहिती मिळालेली नाहीये.
भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की एकतर भाजपानं या ठिकाणी युती करू नये, स्वतःची ताकद या ठिकाणी भाजपानं आजमावली पाहिजे. ज्या पद्धतीनं अंबरनाथ बदलापूरमध्ये भाजपाला यश मिळतंय आणि आता भाजपाचं नगरसेवकांचं संख्याबळ सुद्धा वाढलेलं आहे, त्या अनुषंगानं येणाऱ्या काळामध्ये या निवडणुका या स्वतंत्रपणे लढल्या पाहिजे, जेणेकरून पुढच्या ज्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये सुद्धा भाजपाची ताकद वाढू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे जर mahayuti करायचीच असेल तर त्या ठिकाणी जागांचं समसमान वाटप झालं पाहिजे आणि महापौर पद सुद्धा भाजपाकडे असलं पाहिजे. त्याच पद्धतीनं भाजपाच्या कार्यकर्त्यांना आणि इच्छुक उमेदवारांना डावललं जात आहे अशी सुद्धा त्या ठिकाणी भावना कार्यकर्त्यांची झालेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते जे आहेत निवडणुकीचं काम करणार नाही, त्यामुळे भाजपा पक्षाचा जो सन्मान आहे तो युतीमध्ये राखला गेला पाहिजे असं त्या ठिकाणी जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे महायुतीचा फॉर्म्युला हा भाजपामध्ये अंतर्गत नाराजीचं कारण बनलेलं आहे. कार्यकर्ते रविवारी सकाळपासून Ravindra Chavan यांची भेट घेत आहेत, त्यांना आपापलं जे म्हणणं आहे ते या ठिकाणी मांडलं जात आहे. मात्र आता भाजपाच्या वरिष्ठांकडून याबाबत अधिकृत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. तसंच जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावरून सुद्धा शिंदेच्या शिवसेनेकडून अजून कुठलीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. आता फॉर्म भरायला केवळ 2 दिवस बाकी राहिलेले आहे. इच्छुकांमध्ये धाकधुकी वाढलेली आहे. अनेक जे इच्छुक आहे ते संभ्रमामध्ये पडलेले आहे. अनेकांनी तिकीट मिळण्याच्या आशेवर पक्षांतर केलेले आहे. त्यामुळे शेवटच्या 2 दिवसामध्ये kalyan dombivali महानगरपालिकेमध्ये अनेक राजकीय फटाके फुटणार हे मात्र नक्की.
भावना आहे?
आमच्या भावना अत्यंत, आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत अत्यंत काळा दिवस म्हटलं तर चालेल. आम्हाला जशी बातमी कळली, आता मी नवीन कल्याण मंडळाचा जनरल सेक्रेटरी आणि 11 वर्षे सतत स्वतः ऑफिस टाकून आम्ही जनतेची कामं करत आहोत. आणि कल्याण वेस्टमध्ये 11 वर्षापूर्वी इतकं वातावरण नव्हतं बीजेपीचं, परंतु आम्ही आमचे कार्यकर्ते, माझी सर्व टीम आज कल्याणमध्ये सर्व टीम आमची नंबर 1च आहे आणि आम्ही नंबर 1 काम करून जे RSSची काही संघटना असेल, बजरंग सेवा संघटना असेल, इतर काही धर्म संघटना, धर्मजागरूक संघटना असेल, या सगळ्यांना हाताशी धरून आम्ही हे सर्व कार्य करत आहोत. आणि जिथे जिथे मिळेल तिथे आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, जनता पार्टीचंच नाव घेतो. आम्ही जनता पार्टीचे स्वयंसेवक आता पदाधिकारी आहोत ना, हे कार्यकर्ते आहोत. आणि त्याच्यानंतर 10 वर्षापूर्वीपासून आज परिस्थिती इतकी चांगली आहे की आज सेनेचे नगरसेवक जरी असले तरी आमच्या भारतीय जनता पार्टी आम्ही खूप कमी लोक असे आहेत की ही आता उभी होती माझी मिसेस, जवळ 150 मतांनी पडली, तरी वार्ड नंबर 18 मध्ये थोड्या ते नगरसेवक झाले. तसेच अजून 2 वैशाली पाटील आहेत, ती सुद्धा नगरसेवक होती, त्यांचा पत्ता कट केला. आणि बऱ्याच ठिकाणी असं गोदरेज हिलमध्ये होतं, तिथे आमचे 130 मतांनी सीट पडली. तर ह्या वेळेला त्याच्यामध्ये 10 पटीने आता लोकसंख्या वाढलेली आहे आणि उत्तर भारतीय लोक असतील, जसे आमचे सतीश त्रिपाठी उत्तर भारतीय मोर्चाचे अध्यक्ष आहेत, ह्या लोकांनी अतिशय आमची चांगली जवळीक हे केलेलं, आम्ही संघटनात्मक बांधणी केलेली आहे. मला वाटत नाही की आमचे कमीत कमी 138 नगरसेवकामधून 22 नगरसेवक तरी पक्का येणार होते. परंतु देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती करतो की याचा विचार महायुती केल्यामुळे आमच्या सगळ्यांचे पत्ते कट केले, पॅनलचे पॅनल त्यांना देऊन टाकले. हा अतिशय आमच्यावर अन्याय केलेला आहे, खूप अन्याय केलेला आहे. सर्व कार्यकर्ते आमचे कालपासून आमच्याकडे असंख्य लोक आमच्याकडे रडतायत, भावना व्यक्त करतात, कोणातून शब्द निघत नाही तोंडातून.
आता तुमची बैठक होती, आता बैठक होती, काय नेमकी आतमध्ये घोषणाबाजी होती, काय नाराजगी तुम्ही व्यक्त?
हा आमच्यावर झालेला अतिशय मोठा अन्याय. आतमध्ये घोषणा हेच होती की आम्हाला mahayuti नको आहे. mahayuti जर करायचीच असेल तर शेअर अर्धा रेशो अर्धा अर्धा करा, कारण पक्षाची ताकद अत्यंत वाढलेली आहे. तर कृपया मी पुन्हा एकदा पक्ष नेतृत्वाला, आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत रवींद्रजी चव्हाण साहेब, कपिल पाटील साहेब, नरेंद्र पवार साहेब, आमचे प्रमुख लाडके महाराष्ट्राचे लाडके नेते जे देवेंद्रजी फडणवीस आहे, मी तुमच्या मीडियाद्वारे त्यांना मेसेज देतो की खरंच खरंच भारतीय जनता पार्टीचा आम्हाला पुढच्या वेळेला काय इतकं नुकसान होणार आहे की एकही कार्यकर्ता इथं उभा राहणार नंतर तरी कार्यकर्त्यांची जाण म्हणून आम्ही कार्यकर्त्यांच्या वतीने भावना आम्ही जाणतो.
आता तुम्हाला काय सूचना, पुढची भूमिका असणार तुम्हाला काय सूचना दिल्या, तुम्हाला काय सूचना दिल्या
सूचना हेच द्यायची की आमचा योग्य न्याय द्यावा.
तुम्हाला काय सूचना आहे?
सूचना काय दिलेली आहे?
त्यांनी सूचना दिल्या की आम्ही हे करू ते करू, कुठे ना कुठे कुठे मार्गस्थ लावू, पण आम्ही 11 वर्षात आम्हाला एक SEO सुद्धा मिळाले नाही. आमच्याकडे 26-27 नावं आहेत, आम्हाला एक SEO सुद्धा देता आली नाही. आज आमची सत्ता आहे, सत्ता असताना आमची अशी परिस्थिती आहे, याच्यानंतर पुढे काय होईल?
घोषणाबाजी काय मुद्दे?
आता काय नेमकं आता तुम्ही पुढे पुढचं पाऊल असणार?
पुढचं नेमकं आम्हाला भारतीय जनता पार्टीचा आम्हाला काय सोडायचं नाहीये, आम्हाला भारतीय जनता पक्षाचं काम करायचं आहे, कारण आमचं विधानच आहे प्रथम राष्ट्र आणि नंतर मग आपलं स्वतः. त्याच्यामुळे आम्हाला ते काम करायचं, आम्ही करत राहू काम.
घोषणाबाजी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात दिली बाहेर.
घोषणाबाजी हे सांगत होते की mahayuti नको व्हायला, mahayuti झाली तर रेशो समान असला पाहिजे.
mahayuti नहीं चाहिए अगर.
आम्ही सुद्धा याबाबत भाजपाच्या इतर पदाधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कॅमेरासमोर बोलायला नकार दिला. त्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर जी माहिती दिलेली आहे त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डोंबिवलीमध्ये आता लक्ष घातलं पाहिजे, कारण या ठिकाणी भाजपाचे कार्यकर्त्यांमध्ये कमालीची नाराजी पसरलेली आहे आणि ही नाराजी निवडणुकीमध्ये भाजपाला भारी पडू शकते. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये फडणवीस या ठिकाणी नेमका काय निर्णय घेतात किंवा प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांच्याकडून कार्यकर्त्यांची जी समजूत आहे ती कशा पद्धतीने काढली जाते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी खोतसह मयुरी चव्हाण, kalyan dombivali.